ए पावरे गणराया मंगल मुराती, मंगल मुराती गण मोरया. शंकर उतरले वरतुनी व शंकर उतरले वर, हे उतरले वरतुनी व शंकर उतरले देवरापासून गण मोरया. हे पावरे गणराया मंगल मुराती, मंगल मुराती गण मोरया.
म्हणतात तर काय हरकत नाही, चला लवकर आमच्या सोबत.
ऐकलं बोळा शंकरा महादेवा, काय सांगू तुम्हाला बाळा तर्या ज्ञान रे, बाळा तर्या ज्ञान रे, बाळा तर्या ज्ञान रे, बाळा तर्या ज्ञान.
आपण तरी काय केलं पाहिजे? आपल्या नगरीत न जाता येथे खंडू शावकराचं दुकान आहे, आपण खंडू शावकराजवळ जाऊन या ऋषीला जे काय लागते ते शिदा पाणी दिलं पाहिजे. का हो शावकार?
अहो काय म्हणणार हा?
शावकार, या ऋषीला जे काही शिदा पाणी लागते ते द्या, आणि आम्ही ज्यावेळेस शाळेला जाईन त्यावेळेस तुमचं बिल चुकचुटी करीन.
अहो तुमच्याच पित्याने गावामध्ये आपला हुकूम केलेला आहे की जो कोणी धर्म करल त्याचा धन शिर भालत आणि धन खणखट टाकण्यात येईल म्हणून हुकूम दिला दिलेला आहे ना.
सावकार, तुम्ही फक्त धर्म करा, ते आम्ही फावून घेईन.
हा असे का? ठीक आहे, हे घ्या. काय काय लागते
का हो महाराज, सांगा लवकर.
का हा, मला काही एक लागत नाही. एक किलो गहू, एक किलो तांदूळ, एक किलो गूळ, काही याला चटणी मीठ बस होते.
असे का?
हा असं का?
हे घ्या.
ठीक आहे.
अरे आठ धरला देवाना देवाना, आठ धरला महादेवाना, आठ धरला
का हो महाराज, आपल्याला शिदा पाणी भेटलं.
हा हो
आता जा आणि कोण्याही बी एखाद्या वृक्षाखाली जा आणि कोण्याही बी बारवावर जा, चांगला तऱ्हेनं स्वयंपाक करा आणि भोजन करा आणि जिथं जायचं होतं तिथं जा.
किती मिनिटं झाली? आठ मिनिटं झाली जास्त. पहिला वेगळा आहे, हे वेगळा आहे. पहिले म्हणजे बंद केलं त्याच्यानं थोडा वेळ.
असे का? ठीक आहे.
का हो गुरु महाराज, नमस्कार.
आशीर्वाद आशीर्वाद.
आता आता ते याच्यातच घ्यायचं वीस मिनिटात शूटिंग होते.
पहा पहा, या नगरीत कोणी धर्म करत नव्हतं. पहा, या राजाचा आपण गर्वहरण केलेलंच आहे.
स्पेस संपला होता, मला बंद पडलं पुन्हा पाच मिनिटानंतर.
पहा, आपण या आता बगीचात जाऊन स्वयंपाक करून खात बसलं पाहिजे.
स्पेस नव्हता याच्यात.
आणि या याचा या धुपटाचा हे धुपट याच्या नगरीका आपण झोपून दिलं पाहिजे.
ए ऐकलं गोळ्या शंकरा नको रे कपटाना रे रामा,
सेल्फी सुद्धा पाहिजे होती,
रे रामा.
जवळ पाहिजे होती.
रे कपटाना रे राया, रे कपटाना रे.
पहा, आपला तर स्वयंपाक झालेला आहे. हे आपण धुपट या राजाच्या मालिका ढकलून दिला पाहिजे माझ्या खालून.
पहा, खरोखर काल जागडी जोगडी आलते, याने कोणतरी आपल्या नगरीमधून धर्म केलेला आहे. आपण खरोखर प्रधानी लावायचं काय हो प्रधानजी?
का हो राव सरकार, बादशाह मुद्रा.
आशीर्वाद.
हा
जा, आपल्या सगळ्या रयत्या लोकांना बोलून घ्या. आपल्या काल नगरीमधून कोणतरी धर्म केलेला आहे.
असं का? काय हरकत नाही. आपण काय केलं पाहिजे, सगळी रईत आपण जमा केली पाहिजे.
चल लवकर जा.
ए राजवाड्याला चालू राजवाड्याला रे, अरे अरे ए राजवाड्याला रे, राजवाड्याला चालू राजवाड्याला रे, राजवाड्याला.
मी धर्मावतीने आलो तरी आपण रयतीला आवाज दिला पाहिजे. का हो रयतीचे रयत लोक?
का हो प्रधानजी, काय म्हणणं आहे?
अहो सत्तर राजाचा हुकुम आहे, माझ्यासोबत तुम्हाला यावं लागेल.
असे का?
हा चला लवकर.
ठीक आहे, चला लवकर.
का हो राव राव सरकार, भाषा मुद्रा.
आशीर्वाद.
हा
का हो आशीर्वाद.
का हो राज सरकार नमस्कार. का हो कशा करता बोलवलं आम्हाला?
का हो काल जागडी जोगडी आपल्या नगरीमध्ये आलते, खरोखर त्याला कोण धर्म केला?
हा
सगळा हे धुवा आपल्याकडेच आहे.
का हो राज सरकार, तुम्ही जो कोणी धर्म करल त्याचं शिर भालाला लावण्यात येईल असं तुम्ही हुकूम दिलं सांगला होता, पण आम आम्ही धर्म कोणीच केला नाही.
असं का? असं का? ठीक आहे, याचा तर मी शोध लावल्याशिवाय राहणार नाही. का हो प्रधानजी, जा.
हा म्हणण्याचा विचार असत का?
का हो प्रधानजी, जा त्या खंडू सावकार नाही आला त्याच्या घरी जा, त्याला लवकर आणा.
हा हा काय हरकत नाही. आपण काय केलं पाहिजे, खंडू शापाराच्या वाड्याला निघून गेलं पाहिजे. का हो
धावत पळत रे, धावत पळत धावत पळत रे,
आपण काय केलं पाहिजे, अगोदर लाल बागेमध्ये आपण कोण आहे त्या अगोदर चौकशी केली पाहिजे. पहा इथे एक मुसाफर स्वयंपाक करून भोजन करत आहे आणि ते धुवा कैलासाला निघून जात आहे, तरी आपण ताबडतोब खंडू सावकाराला बोलून आपण घेऊन गेलं पाहिजे. का हो खंडू सावकार,
का हो प्रधानजी, कसं काय नाही केलं?
का हो?
हा
अहो राज सरकारने तुम्हाला ताबडतोब बोलावं.
अहो कशाला बोलवलं?
अहो मला काही माहित नाही माझ्या.
असे का?
ते ऐकलं प्रधानजी मामा ओ मामा,
ठीक आहे, चला लवकर.
हा
एवढे आपल्या रयत्या लोक लोकायला ताबडतोब वाड्याला बोलवलं राजानं.
हा हो
जाणं आपल्या नगरीला रे, आपल्या नगरीला, जाणं आपल्या नगरीला रे, आपल्या नगरीला रे, आपल्या नगरीला रे, आपल्या नगरीला, जाणं आपल्या नगरीला रे. अरे अरे
का हो चला लवकर.
चला. का हो राज सरकार नमस्कार, आशीर्वाद.
का हो राज सरकार, हे रईत आपली सगळी काय आली आहे.
का खंडू सावकाराला काल आम्ही सगळ्या रेटच्या लोकांना बोलवलं तो हजर का नाही झाला?
का हो मला थोडं काम असल्यामुळं मी येऊ शकलो नाही.
खरोखर तुने धर्म केला म्हणून आला नाही कालच्या जागड्या दगड्याला. का रे, खरोखर सांग, त्याला कसा काय धर्म तू केला?
का हो राज सरकार, धर्म मंडळ मी केलेलं नाही.
असं का? का हो प्रधानजी, आपला कोरडा आणा.
हा मनाचा विचार असतो.
कसा काय खंडू सावकार धर्म केला नाही?
हा
लवकर सांगते.
का हो खंडू, खरोखर मी सा विचारालो, धर्म तू केला की नाही?
का हो का हो राज सरकार, तुम्ही किती मारलं तरी मी धर्म केलेलाच नाही.
खंडू सावकारा खरं सांग, नाही तर तुला मी खरोखर आज फाशीला देणारच.
का हो, फाशीला दिलं तरी काय हरकत नाही, पण धर्म मी केलेला नाही.
पहा, खरोखर अशाने खंडू सावकार आपला सांगणार नाही. याच्यावर कोरडा चढवल्याशिवाय का खरोखर खंडू सावकार सांग, खरोखर धर्म केला की नाही?
राजा मारू नको रे मला रे, मारू नको रे मला रे, नको राजा मला रे, मारू नको मला रे.
हा
खरोखर हे खंडू सावकार सांगणार नाही. का हो प्रधानजी, आपला कोरडा नाही का?
हा म्हणण्याचा विचार आहे सरकार. का हो, हे घ्या कोरडा.
असं का? ठीक आहे. खरोखर का रे खंडू सावकारा, लवकर सांग, नाही तर तुझ्या काठीचे चमडे काढीन.
का हो राज सरकार, खरोखर आपण जर खोटं सांगितलं ते राजा आपल्याला मारल्याशिवाय सोडणार नाही. आपण खरं काय ते सांगून दिलं पाहिजे. का हो राज सरकार, हे चिठ्ठी घ्या.
खरोखर आपलं हे चिठी घेऊन वाचतो,
ए ऐकलं राजा, राजा खास कलाकार दंडेचा राजा होता आमचा, देव स्वर्गी गेला.
हा
नवीन उभा रे मया केला, नवीन उभा रे, नवीन उभा माया केला, नवीन उभा माया केला रे.
हे चिठी वाचतो तर माझ्या स्वतःचेच मुलं आहे, तरी याच्यात काही नाराज व्हायचं नाही. माझ्या स्वतःचे जर मुलं असतील तरी याला फाशीला द्यायचंच आपल्याला. का हो प्रधानजी,
हा म्हणण्याचा विचार आहे सरकार.
जा आपल्या आबीर कुबीरला लवकर मायापाशी आणायचं, जा ताबडतोब जायचं.
काय हरकत नाही. असं का, काय हरकत नाही. तरी आपण काय केलं पाहिजे, लाल बागेला आपण निघून गेलं पाहिजे.
जाण लाल बागेला रे, लाल बागेला, लाल बागेला, ए लाल बागेला रे, लाल बागेला.
लाल बागेला आलो तरी आपण दासीला आवाज दिला पाहिजे. ए, ऐकलं दासे दासे.
दासी कुठे गेली रे काशी? काय करता दादा, काय म्हणाले?
बाई जास्त बोलायचं नाही. आबीर कुबीर बाळ कुठं राहतं? माझ्या समोर आण.
ते खेळायला गेले.
जा आपल्या बाईला सांगा.
हातला रे बागला
का बाई आबीर कुबीर बाळाला ताबडतोब आवाज दे.
एकच मिनिट राहिला ना, तुम्ही जरा भाषण करा. ते खरडे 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 सरला बोला.
आणखी स्टॉप करू, दुसरा घेऊ आणखी तुमचा होत हे मग.
बरं,
हा बोलू.
हे देवदत्ता दत्ता अनुसया माता, हे देवदत्ता दत्ता अनुसया माता, देवदत्ता.
आज या ठिकाणी
आवाज आला पाहिजे.
आदिवासी जागतिक दिनानिमित्त हजारो वर्षापासून आपल्या जनजागृतीची कला जागवणारे कोरटा येथील दंडार मंडळ ही दंडारीची परंपरा हजारो वर्षापासून चालू आहे आणि दंडारीच्या माध्यमामधून गावागावात जनजागृतीचं काम हे दंडार मंडळ करत असते. यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक मिळून आदिवासी सर्व आदिवासी लोक हा कार्यक्रम सादर करतात. त्यामध्ये वयाचं कोणतंही बंधन नाही आणि आज साठ पासष्ट वर्षाचे वय जरी झालं तरी त्यांनी ही कला जोपासलेली आहे. या ठिकाणी आजच्या नऊ ऑगस्ट जागतिक दिनानिमित्त या ठिकाणी हा दंडारीचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि कोर्टा येथील विश्वनाथ दंडार मंडळ यांनी आज या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित साजरा केलेला आहे. त्याबद्दल त्या कलावंतांना मी धन्यवाद देतो.
जय आदिवासी, जय बिरसा म्हणा.
जय आदिवासी, जय बिरसा.
जय आदिवासी, जय बिरसा.